हा, मामाची बाची काय करते? वा. समृद्धी महामार्गावर आहोत. इगतपुरी 25 किलोमीटर उरलाय. हे पूल बघा समोर दिसत आहेत ते, खूप छान वाटतात, खूप छान. म्हणजे समृद्धी महामार्ग मान्य आहे, खूप भारी आहे, खूप चांगला आहे, हे ते आहे. दमायला मात्र होतं, अंतर तुम्ही कापलात. वैजापूर जवळ आलाय आता, वैजापूर जांभळगाव, आणि हायवे एकदम रिकामा आहे, छान स्पीड घेता येतो चांगला, काही प्रॉब्लेम नाही एवढं. आणि वेळ सकाळची आहे, एवढी अशी काही गर्दी नाही आहे. रात्रीची गर्दी कमी झाली आणि सकाळची लोक आलीच नाहीये. शिर्डी 1.5 किलोमीटर, डावीकडे शिर्डी आहे, पुढे नाशिक आहे आणि आम्ही चाललोय मुंबईच्या दिशेने. हायवे अख्खा रिकामा, राज्य फक्त आमचंच. मी समृद्धीवरती आहे, 120 पर्यंत स्पीड ओके आहे, पण मी जसं 140 नेतो ना, स्टेअरिंगला काय रिएक्शन होते बघा स्टेअरिंगला. अर्थात हे ह्या गाडीचं नाहीये, बऱ्याच गाड्यांचं असंच होतं. हे बघा, हाय हाय हाय. इगतपुरी 27 किलोमीटर आहे. समृद्धी महामार्गावर आहोत. इगतपुरी 25 किलोमीटर उरलाय. हे पूल बघा समोर दिसत आहेत ते, खूप छान वाटतात, खूप छान. म्हणजे ना हे काय इंटरनॅशनल ट्रिपवर असल्याचा फील येतोय पूल बघून, एकदम ऑसम. हे बघा, हे बघा, हे बघा, या गाडीची काय अवस्था झाली बघा, काय अवस्था आहे गाडीची बघा. बलेनो सुदान, अफगाणिस्तान तिथून असं गेल्यासारखं वाटतंय. असं वाटतं की अफगाणिस्तान का युट्यूबवर आपली इंटरनॅशनल ट्रिप समृद्धीवरच पूर्ण होती. हा डोंगर आहे समोरचा आहे ना, हा अख्खा डोंगर आहे, अख्खा डोंगर पोखरलाय. कसं वाटतंय बघा, एक मिनिट. हा बघा, हा जर घाटाने ओलांडायचा ठरवला असता तर आपली अवस्था काय झाली असते बघा. नशीब घाट नाहीये, हेच आहे, स्मूथली ओलांडता येईल. बघा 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 बघा, क्या बात आहे, क्या बात आहे. ओतीव सिमेंटचा बोगदा. 170 स्टॅबिलिटी भयानक आहे, रस्ता पण चांगला आणि गाडी पण तशीच मजबूत आहे. 180, 180, 180 टच टच 180. हे आपण आता समृद्धी महामार्गावर इगतपुरीला चाललोय. पुढे मुंबईला पण जातो रस्ता तो, पण आपल्याला जायचंय इगतपुरीला. स्पीड पूर्ण स्लो आलाय, एकदम स्लो स्पीड आलाय आणि खूप टेन्शन मध्ये आम्ही तिघ जण ड्रायव्हर. आता हे रोड सांगणारे मधले, डावीकडचे आमचे को पायलट आणि मागचे आमचे सब pilot.
At the roundabout, continue straight.
मी इथे आडवत आडवत आणून झोपलेलो आहोत ड्रायव्हिंग करून दमून. आणि लकी बाबा निवांत आहेत. आणि ही पिल्लू काय म्हणते बघा, काय म्हणतेस?
मी नाही ब्रश, मी लहान आहे, मी लहान आहे, मी
काय करायचं तुला?
लहानपणीचा ब्रश.
समृद्धी महामार्ग मान्य आहे, खूप भारी आहे, खूप चांगला आहे, हे ते आहे. दमायला मात्र होतं. अंतर तुम्ही कापलात ना, मग तुम्ही AC छान कारमधून कापा, दमायला होतं मात्र होतं.
मामाची भाची काय करते?
वा, क्या बात. खतरनाक. ह्याला स्पायडरमॅन पोज नाव देऊ आपण आजपासून. झालं की, केलं की. हा,
हे बघ.
तो हात सोडून दे, तो हात सोडून दे.
पडेल का?
सोड सोड सोड.
नाही, मी पडणार.
नाही पडणार, सोड. असा सुपरमॅन कर, असं कर, पुढे हात कर, सुपरमॅन कर.
सुपरमॅन.
कोण म्हणतं सेफ्टी गरजेची नाही? बघा, सेफ्टी नसेल ना तुमचा कार्यक्रम काय होईल बघा. हे बघा, गाडीचा लिटरली लाडू झालाय, लाडू लाडू. आनंदी आनंदी बघ, आनंदी बघ, हे बघ लाडू.
कुठे लाडू? लाडू कुठे? लाडू लाडू.
हा बघा, समृद्धी जॉईंट होतो. कुठे जॉईंट होतो? कुठे होतो आपण? सापे, कल्याणच्या जवळ जॉईंट होतो. म्हणजे कल्याणच्या जवळ समृद्धी आहे, जास्त लांब नाहीये. समृद्धीवर चढलो की नागपूरला आलोच. सो फायनली आमचा प्रवास संपत आला. शेवटचे 2 किलोमीटर उरले आणि आम्ही मजल दर मजल करत शेवटी कल्याण नगरीमध्ये आलो. सो फायनली आपण आपल्या घरी पोचलेलो आहोत, झालेले आहे. सो फायनली सगळं सामान बाहेर काढलं, भरपूर साहित्य होतं आणि सगळं मेसी झालं होतं आणि लिटरली गाडी खाली झाली. क्या बात आहे. हा.
हे मी खाते.
दाखव.